वडाच्या पूजेला जाताना बायका दिसल्या की लक्षात येतं आज तुझा वाढदिवस.
सौ savitri Shyamsundar Sarnaik असं नाव छापलंय. हो मग? बाबांचं नाव लावून आमची बेअब्रू का करतेस तू?
योगायोगाने वटपौर्णिमेला तुझा जन्म झाला म्हणून तुझ्या आईने तुझं नाव savitri ठेवलं. अगं त्या पुराणातल्या सावित्रीने सत्यवानाला यमाकडून परत आणलं. आमच्यात फक्त हे घर सोडून गेलाय ग.